नमस्कार मंडळी महिलांच्या या सवयी घरात बरकत आणि अफाट श्रीमंती आणतात रोजच्या या काही सवयी तुमच्या आयुष्याचे सोने करतात स्त्रियांची ही एकच गोष्ट घरात अफाट श्रीमंती आणते या सवयी असणाऱ्या स्त्रिया घराचे भाग्य ठरतात मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका कारण घरात बरकत येते की नाही हे मोठ्या उपायावर नाही तर महिलांच्या रोजच्या छोट्या सवयीवर ठरतं तुमचं घरात पैसे येतो पण टिकत नाही का मेहनत असून समाधान का मिळत नाही याच उत्तर आज तुम्हाला या सात सवयीमुळे मिळणार आहे जर घरात एक स्त्री रोज काही गोष्टी मनापासून करत असेल तर त्या घरात लक्ष्मी थांबावंच लागतं ही श्रद्धा नाही तर पिढ्यानं पिढ्या चालत आलेला अनुभव आहे आणि म्हणून हा व्हिडिओ कुठेतरी स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून आता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय महालक्ष्मी असे नक्की लिहा आजचा विषय आहे घरात बरकत आणण्यासाठी महिलांनी रोज पाळाव्यात अशा सात सोप्या सवयी या सवयी इतक्या साध्या आहेत की त्या करताना कधीच ओझं वाटत नाही पण परिणाम मात्र खोलवर होतात घरात शांतता आर्थिक स्थैर्य आणि मनात समाधान राहत दिवसाची सुरुवात कशी केली जाते याकडे लक्ष देणं सकाळी उठल्यावर घरातल्या पहिला श्वास कोणत्या भावनेने घेतला जातो यावर पूर्ण दिवसाचं वातावरण ठरतं ज्या महिलांचा दिवस तक्रारीने सुरू होतो त्यांच्या घरात नकारात्मक कंपन जास्त काळात टिकतं पण जी महिला सकाळी उठल्यावर मनात कृतज्ञता ठेवते तिच्या घरात नकळत सकारात्मक ऊर्जा तयार होते देवाचं नाव मोठ्याने घेणे गरजेचे नाही फक्त मनात एकदा एवढंच म्हणा आजचा दिवस चांगला जाव ही एक छोटी भावना घरात बरकत ओढून आणते कारण महालक्ष्मीला अशा घरात राहायला आवडतं जिथे समाधान असतं ही सवय रोज पाळली तर घरात वाद कमी होतात खर्च नियंत्रणात राहतो आणि कामात अडथळे सुद्धा कमी येतात नंबर दोन स्वयंपाक घराशी संबंधित हे घराचं स्वयंपाकघरे हे घराचं हृदय असतं घर स्वच्छ असतं त्या घरात पैसा टिकत नाही असं जुने लोक नेहमी सांगतात महिलांनी रोज स्वयंपाक झाल्यावर गॅस आणि चुलीचा भाग स्वच्छ ठेवला पाहिजे रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाक घरात अन्नाचे कण पडू देऊ नका ही सवय फक्त स्वच्छतेसाठी नाही तर बरकतीसाठी आहे घरात अन्नाचा अपमान झालेला ठिकाणी समृद्धी थांबत नाही स्वयंपाक करताना चिडचिड न करता शांत मनाने स्वयंपाक करणे ही सवयही तितकीच महत्वाची आहे असं मानलं जातं की ज्या हातात शांतता असते त्याच हातातून बनलेलं अन्न घरात समाधान वाढवतं नंबर तीन तिसरी सवय म्हणजे उंबरट्याशी निगडीत आहे घराचा उंबरटा हा फक्त दगड नसतो तो घराच्या ऊर्जेचा प्रवेशद्वार असतो महिलांनी रोज उंबरठ्यावर पाय आपटून चिडचिड करत आत येणं टाळावं घरात येताना दोन क्षण थांबून आत या ही एक सवय घरात येणाऱ्या ऊर्जेला नियंत्रित करते संध्याकाळी घरात अंधार पडू देऊ नका संध्याकाळी छोटासा दिवा लावणं ही सवय घरात स्थिरता आणते अनेक घरात पैसा येतो पण लगेच जातो याचं कारण उंभळट्या जवळची दुर्लक्ष केलेली ऊर्जा ही सवय रोज पाळली तर घरात अनावश्यक खर्च कमी होतो नंबर चार घरातल्या वस्तूंशी जोडलेली आहे फाटलेले कपडे तुटलेली वस्तू न वापरण्याची सवय लावा विशेषतः स्वयंपाक घरात तुटलेली भांडी ठेवू नका ज्या घरात मोडकळीस आलेल्या वस्तू जपून ठेवल्या जातात त्या घरात प्रगती अडकळते महिलांनी महिन्यातून एकदा तरी घर आवरून नको असलेल्या वस्तू बाहेर काढल्या पाहिजे ही सवय घरात नवीन ऊर्जा येण्याचा मार्ग मोकळा करते नवीन गोष्टी तेव्हाच येतात जेव्हा जुन्या अडथळ्यांना जागा दिली जात नाही ही सवय बरकत टिकवण्यासाठी खूप प्रभावी आहे नंबर पाच बोलण्याशी संबंधित आहे घरात स्त्रीचं बोलणं हे घराचं वातावरण ठरवत असतं सतत नकारात्मक शब्द वापरणं टाळा पैसे नाहीत अडचण आहे काहीच होत नाही असे शब्द वारंवार वापरू नका शब्द हे ऊर्जा असतात महिलांनी जाणीवपूर्वक सकारात्मक शब्द वापरले तर घरात परिस्थिती बदलायला लागते आणि ही सवय लगेच परिणाम दाखवत नाही पण हळूहळू घरात बदल घडवते जिथे शब्द स्वच्छ असतात तिथे परिस्थितीही स्वच्छ होत जाते पाच सवयी पहिल्या पाच सवयी पाहिल्या पण अजून दोन सवयी बाकी आहेत ज्या घरात बरकत टिकवून ठेवणार ठेवतात आणि त्या सवयी अनेक महिलांकडून नकळत चुकतात आणि या सात सवयी रोज पाळल्या तर घरात नेमकं काय बदल होते हे लक्ष्मी का थांबते आणि कोणत्या छोट्या चुका बरकत दूर नेतात हे सगळं सविस्तर सांगणार आहोत म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पाच सवयी पाहिल्या आता उरलेल्या दोन सवयी अशा आहेत ज्या घरात बरकट टिकून ठेवतात पण बहुतेक महिलांकडून नकळत केल्या जातात या दोन सवयी पाळल्या नाही तर महिला पाच सवींचा परिणाम पूर्णपणे दिसत नाही म्हणून हा भाग पूर्ण लक्ष देऊन नक्की आहे का संध्याकाळच्या वेळी संबंधित आहे संध्याकाळचा काळ हा दिवस रात्रीचा मधला संक्रमणाचा वेळ असतो यावेळी घरात कसं वातावरण असतं यावर घरातील स्थिरता ठरते महिलांनी संध्याकाळी घरात अनावश्यक गोंधळ टाळावा मोठ्या आवाजात बोलणं चिडचिड करणं तक्रार करणं या गोष्टी संध्याकाळी जास्त नको तरी घर थोडं शांत होत असेल तर त्या शांततेत घर आपोआपच सावरत या वेळेला थोडा वेळ स्वतःसाठी काढणं ही सवय खूप महत्वाची आहे काही महिला दिवसभर सगळ्यांसाठी काम करतात पण स्वतःसाठी दोन मिनिटही देत नाहीत हीच गोष्ट हळूहळू घरात ताण निर्माण करते संध्याकाळी दोन मिनटं डोळे बंद करून शांत बसणे ही सवय मन हलकं करते मन हलकं झालं की घरात वातावरणही हलकं होतं घरात पैसा आला की तो टिकतो आणि कारण तिथे अस्थिरता असते सातवी सवय म्हणजे झोपण्यापूर्वी शेवटची भावना रात्रीची झोपताना मनात काय चालू असते यावर पुढचा दिवस ठरतो पहिल्यानी झोप आधी दिवसभरात झालेल्या चांगल्या गोष्टी आठवाव्यात किती अडचणी असल्या तरी एक चांगली सकारात्मक गोष्ट नक्की घडलेली असते ती गोष्ट मनात ठेवून झोपणे ही सवय घरात बरकत वाढवते झोपण्याआधी राग धरून ठेवू नका राग घेऊन झोपल्यावर न... तो राग घरात साथ साथ जातो आणि हळूहळू तो आर्थिक अडचणींच्या रूपाने बाहेर येतो मन शांत असेल तर परिस्थिती आपोआप सुधारते हे खूप साधी आहे पण परिणाम फार खोलवर होतात आता या सातही सवयी एकत्र केल्यावर घरात काय बदल होतो या सात सवी पाळणारी महिला नकळत घराची दिशा बदलते घरातले वाद कमी होतात पैशाचा कमी होतो अचानक येणाऱ्या अडचणी कमी होतात घरात एक वेगळा शांतपणा जाणवायला लागतो लक्ष्मी येते म्हणजे फक्त पैसा असं नाही तर समाधान सुद्धा येतं स्थैर्य येतं आणि मन शांती येते हीच खरी बरकत आहे पण काही छोट्या चुका आहेत ज्या या सवयींचा परिणाम कमी करतात सतत तुलना करणं इतरांच्या घराकडे पाहून आपल्या घ रागाबद्दल नाराजी बाळगणं ही सवय बरकत रोखते कारण जिथे समाधान तिथे लक्ष्मी थांबत नाही जे स्वतःला कायम दुर्लक्षित करणं महिला जर स्वतःच्या आरोग्याकडे शांतपणे लक्ष देतील तर याकडे लक्ष देत नसतील जर घरावर त्यांचा परिणाम होतो चालणारी स्त्री मजबूत असेल तर ही घर मजबूत राहतं या सात सवयी कोणत्याही खर्चाशिवाय करता येतात कुठलाही मोठा उपाय नाही कुठलाही दिखावा नाही फक्त रोज थोडीशी जाणीवाणी सातत्य हे सातत्य असेल तर घरात बरकत नक्की येते आजचा व्हिडिओ ऐकल्यानंतर लगेच सगळ्या सवयी एकाच दिवशी सुरू करण्याची गरज नाही सवय निवडा ती सवय मनापासून पाळा आणि हळूहळू बाकी सवयी जोडा घरात बदल जा जाणवायला वेळ लागतो पण तो बदल कायमस्वरूपी असतो जर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा लक्ष्मी